मृदंग आहे हा भगवान श्री शंकराच्या डमरूपासून निर्माण झालेला आहे. आणि या पखवाजाचे जे वादक होऊन गेले ते अगदी आपले सर्वांचे गणपती बाप्पा असेल, त्या गणपती बाप्पाचं हे आवडतं वाद्य आहे. ज्यावेळेस भगवान शंकरांनी शिवतांडव केला त्यावेळेस गणपती बाप्पांनी या पखवाजावरती त्या तांडव नृत्य केलेलं आहे. दुसरे असतील आपले इंद्रदेव असतील, अर्जुन असेल. मगाशी महाराजांनी सांगितलं गोरक्षनाथ चलो मच्छिंदर गोरख आहे. त्या स्त्री राज्यामध्ये बोलता येत नव्हतं, मग मच्छिंद्रनाथांना बोलवायचं कसं, म्हणून गोरक्षनाथ पखवाज घेऊन गेले. त्या ठिकाणी म्हणाले चलो मच्छिंद्र, हा असा पखवाजातून आवाज काढला, चलो मच्छिंदर गोरख आ, चलो मच्छिंदर गोरख आ, असा हा पखवाज बोलतो. आपण जसं बोलतो तसं हे सुद्धा कातडं आहे, ह्याला बोलवता आलं पाहिजे. मी एक दोन पर्ण वाजवतोय, दोन तीन, कारण वेळ खूप झालेला आहे. सुरुवातीला मी गणेश पर्ण वाजवतो. स्तुतीपर्ण म्हणजे आपण गणपती बाप्पाची जशी स्तुती करतोय की गणपती बाप्पा कसे आहेत, तर सर्व विद्याचे दाता आहे, लंबोदर, पोट उदर आहे, मोठा आहे, सोंड आहे. मी असे जे वर्णन केलेलं आहे या पर्णामधून वाजवतोय. खाली बस, खाली बस, खाली बस. गणेश परण. शिवशंकर सुत उमानंदन सिद्धिविनायक श्री गजानन कत्तिड कथतिड कतिड तगिन धग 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 लंबो धर विघ्नेश्वर गणेश गणपती जगत रक्षिका आदि तो प्रणाम धा प्रणाम धा प्रणाम धा दिंदा धान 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 दान कतिड तगिन धग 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 लंबो धर विघ्नेश्वर गणेश गणपती जगत रक्षिका आदि तो प्रणाम धा प्रणाम धा प्रणाम धा दिंदा धान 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 दान दा कतिड तगिन धग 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 लंबो धर विघ्नेश्वर गणेश गणपती जगत रक्षिका आदि तो प्रणाम धा प्रणाम धा प्रणाम धा. आता जो मी म्हटलोय ते या पखवाजावर आवाज काढण्याचा प्रयत्न करतोय. शिवशंकर सुत उमानंदन सिद्धिविनायक श्री गजानन कत्तिड कथक कतिड तगिन धग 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 लंबो धर विघ्नेश्वर गणेश गणपती जगत रक्षिका आदि तो प्रणाम धा प्रणाम धा प्रणाम धा धा धान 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 धा कतिड तगिन धग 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 लंबो धर विघ्नेश्वर गणेश गणपती जगत रक्षिका आदि तो प्रणाम धा प्रणाम धा प्रणाम धा धा धान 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 कतिड तगिन धग लंबो जय विघ्नेश्वर गणेश गणपती जगत रक्षिका आदि तो प्रणाम धा प्रणाम धा प्रणाम धा.
या ठिकाणी या गावचं ग्रामदैवत हनुमंतराय आणि पर्ण.